Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझ्या भावाची हळद आणि मी आता मस्त रेडी झाले. आता जाते, आता चालले हळदी घरी. तर चला जाऊया. तर गाईज, मी आता इथे आले. हा बघा बॅनर. तर चला आतमध्ये जाऊया. हा, ते काका घे घे. हे काहीतरी चालू आहे यांचं का. ह्या काकी नवऱ्याची मम्मी. करते करते, कोण नाही काय. ही आमची आशा मावशी. कुक कुक नवरदेव आमचा. त्या मावशा, आजी, आत्या आणि इथं यांचे कुलदैवतांना मानपान वगैरे ते सगळं कर. नवरदेव पण चहा माना काय. हा ये
ये ये ये.
मागाचा परत.
आणि गोल गोल फिर.
हा फिरव आता.
फिरव गोल फिरव.
हे बघा, दोघ जण मस्त रेडी झालेत नाचायला हल्दीला. हे आमचे काका. सांगा आता, बोला.
हा देवाचा मान आहे, आलेला आहे, तो मान्य करून घ्या.
कुलदेवांचा मान या.
देवाचा मान आहे.
या आत्या, या आजी. आजी
आजी आजी इथं बघ.
हम्म इकडे बघ. ये आता.
तिकून नाही असं, तिकून नाही इकडे.
नवरदेव. आता नवरदेवाच्या हळद लावतायत.
तू टाक हा जवळ. इकडे बघ. इकडे बघ मयूर. हे गाणं लावलं ना आता. जाऊ पुढे, जाऊ पुढे, जाऊ, जवळ जाऊ. एक इथे इथे असं हलवलेलं लावा आणि एक असा लावा तो हा.
हे नाचा.
मंडप बिंडप बांधलाच का नाही? मंडप बांधिला, बिंडप नाही बांधिला बाबा. अरे दारण केली बिली आणली का नाही?
हे बघा.
वडे बनवत आहेत, वडे, हल्दीचे वडे बनवत आहेत. हे बघा किती बनवलेत. सगळ्यांनी या वडे खायला. हे बघा हल्दीचे वडे, सगळ्यांनी वडे खायला या. जावाय बघा, जावाय. चल आता वरती चाललो, घाऱ्या करतात ते बघायला. हे ग हे बघा बालूच्या आत्या. हे बघा हिने नऊवारी लावले मस्त. नवरदेवाची तयारी चालू आहे. तर गाईज, आम्ही आता लग्नासाठी मस्त रेडी झालेलो आहोत. होय.